Manipur, Manipur. We love Manipur. We love Manipur. We love Manipur. Justice for Manipur.
मणिपूरमध्ये एका महिलेची नग्न धिंड काढली जाते, अनेकांचा अमानवी छळ होतो. मात्र या गंभीर घटनेवर सरकार बोलत नाही. संसदेत या प्रकरणी चर्चा व्हावी यासाठी इंडिया आघाडीनं तीव्र निदर्शने केली आहेत. धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव या देखील आंदोलनात सहभागी असल्याचं दिसून आलं आहे. भारतातील मणिपूर हिंसाचाराने पेटले आहे. समाजकंटक उघडपणे दंगली पेटवितात. बेधुंद जमाव एका महिलेची नग्नदिंड काढीत अमानवीय अत्याचार करतो. मात्र त्यावर केंद्र सरकार का म्हणून मौन धारण करते असा सवाल करीत इंडिया आघाडीनं संसदेत मणिपूर हिंसाचारावर चर्चा करण्याची मागणी केली आहे. मात्र केंद्र सरकार चर्चा करण्यास तयार नसल्यानं इंडिया आघाडीच्या खासदारांनी अखेर जंतर मंतर मैदानावर निषेध करीत आंदोलन केलं आहे. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचारावर जोरदार भूमिका घेणारे हेच सरकार मणिपूरमधील अत्याचारावर का मौन बाळगत आहे असा प्रश्न देखील उपस्थित केला आहे. विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधानांना भेटून मणिपूरमधील घटनांवर संसदेत चर्चा करण्यासाठी वेळ मागितली होती. मात्र सत्ताधारी पक्ष वेळ देत नाही. देशसेवा करणाऱ्या सैनिकांच्या पत्नींचा अपमान होत असताना त्यावर संसदेत चर्चा न करणं हे सरकारच्या भूमिकेचं गंभीर अपयश दर्शवतं. विरोधकांचा आवाज दाबून संसदेत चर्चा न होऊ देऊन सरकार लोकशाहीचा अपमान करत आहे. हे सरकार हुकुमशाहीकडे जाणारी पावले उचलत आहे असा आरोप देखील केला जात आहे. दरम्यान इंडिया आघाडीचे भक्कम नेतृत्व करीत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या प्रश्न आंदोलकांची भूमिका घेतली आहे. या आंदोलनात धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव या पूर्णपणे सक्रिय असून त्यांनी हिंसाचार प्रकरणी सरकारला जाब देखील विचारला आहे. Bureau report, rajyakarbharnews, Dhule.